एकदा काही बेडकांचा कळप फिरायला जात असतो एकाएकी त्यापैकी दोन बेडूक चालता चालत्या खड्ड्यात पडतात त्यांना पडलेले बघून इतर दोन बेडूक ओरडायला लागतात की आता तुम्ही या खड्ड्यातून कधी बाहेर येऊ शकणार नाही कारण हा खड्डा खूपच खोल आहे म्हणून आता तुम्ही यामधून बाहेर निघण्याचा प्रयत्न काही करू नका त्या बेडकांना ते इतर बेडूक काय म्हणत होते हे ऐकायला येत नव्हते ते आपापल्या परीने खड्ड्यातून बाहेर पडण्यासाठी उडी मारून प्रयत्न करीत होते त्यांना उडी मारताना बघून वरील बेडूक अजून जोरात ओढू लागले आणि म्हणू लागले की अरे तुम्ही वेडे आहात का आपले प्रयत्न का व्यर्थ घालवित आहात तुम्ही काही या खड्ड्यामधून बाहेर पडू शकणार नाही उगाच प्रयत्न करू नका तरीही ते दोघे बेडूक बाहेर पडण्यासाठी आपले प्रयत्न करीतच होते त्या बेडकांपैकी एक एका बेडक्याला त्यांचे बोलणे ऐकून आले आणि तो निराश होऊन त्या खड्ड्याच्या एका बाजूस जाऊन बसला पण दुसरा बेडूक सतत प्रयत्न करीत होता मधूनमधून वरील बेडूक त्याला असे करण्यास रोखत होते तरीही त्याचे प्रयत्न त्यामधून बाहेर पडण्यासाठी चालूच होते अखेर प्रयत्नांती परमेश्वर आणि त्या बेडकांच्या प्रयत्नाला अखेर यश आले तो सुखरूपपणे खड्ड्यातून बाहेर आला बेडकाच्या चेहऱ्यावरील आनंद दिसत होता ते, ते पाहून बाहेर पडल्यावर त्याला इतर बेडूक विचारतात की आम्ही तुला एवढे ओढून सांगत होतो की तू प्रयत्न करू नकोस तू काही बाहेर येऊ शकणार नाही पण तू आमचे बोलणे ऐकले नाहीस त्या बेडकाने त्यांना खून करीत सांगितले की ते काय म्हणत होते त्याला ऐकायलाच आले नाही कारण तो बहिरा आहे पण मला असे वाटले की तुम्ही मला बाहेर निघण्यासाठी माझा उत्साह वाढवत आहात त्यामुळे मला त्यातून बाहेर पडण्याची शक्ती मिळाली आणि मी हार मानली नाही त्याचे म्हणणे ऐकून सर्व बेडूक स्तब्ध झाले अशा प्रकारे त्या बेडकाने हार न मानता आपले प्राण वाचवले तात्पर्य आपण स्वतःवर विश्वास ठेवून काम करा यश नक्कीच मिळेल